Shri Swami Samarth. आज आपण बघणार आहोत ओल्या हळदीचं चटपटीत असं लोणचं. तर हळद आणि आलं हे कफनाशक असतं आणि हळद तर अशी आपल्याने खाल्ली जात नाही. तर आपण हळदीचं लोणचं बनवणार आहोत आज आणि हे हिवाळ्यामध्ये खाणं अतिशय उपयुक्त ठरतं, कारण हे कफनाशक असतं. याच्यामध्ये थोडंसं अद्रक पण टाकलेलं असतं, त्याच्यामुळे हे लोणचं चांगलं असतं हिवाळ्यामध्ये खाणं. रेसिपी अगदी सोपी आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आपण लोणचं कसं बनवायचं ते बघूया. हळदीचं लोणचं बनवण्यासाठी मी इथे घेतली आहे ओली हळद अर्धा किलो. तर मार्केटमध्ये मिळून जाते ही हळद सहजरित्या. तर ही हळद मी आदल्या दिवशी रात्री धुवून घेतली आणि स्वच्छ कपड्याने पुसून घेतली आहे. तर हळद अगदी कोरडी करून घ्यायची आपल्याला, नाहीतर मग लोणचं खराब होण्याची शक्यता असते. त्याच्यानंतर मी हळदीचे पूर्ण असे साल काढून घेतले, अगदी काहीच राहू द्यायचं नाही त्याच्यावरती. पूर्ण साल जे आहे ते व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला हळद बारीक अशी कट करून घ्यायची आहे किंवा तुम्हाला आवडत असेल तर बारीक चकत्यासुद्धा करू शकतो आपण. चिप्स बनवतो त्याप्रमाणे चकत्यासुद्धा आपण करू शकतो. आणि जेवढी आपण हळद घेतली आहे, जेवढं आपल्याला लोणचं बनवायचं आहे तेवढे मी लिंबू घेतलेत. म्हणजे मी अर्धा किलो लिंबू घेतलेत आणि त्याचा असा रस काढून घेते. तर बिया काढून हा लिंबाचा रस काढून घ्यायचा आहे. तर अर्धा किलो हळदीसाठी आपल्याला अर्धा किलो लिंबाचा रस घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला अर्धा किलो हळदीसाठी 30 ते 40 ग्रॅम किंवा आपण 50 ग्रॅमसुद्धा अद्रक घेऊ शकतो आणि सेम आकारामध्ये आपल्याला कापून घ्यायचं आहे. 5 ते 6 हिरव्या मिरच्या अर्ध्यातून कट करून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर 200 ग्रॅम तेल मी इथे गरम करायला ठेवलं आहे आणि हा आपला लिंबूचा रस. तर याच्यासाठी जो मसाला आपण वापरणार आहोत तो कुठलाही लोणच्याचा मसाला आपण वापरू शकतो. तर तुम्ही लिंबाचं लोणचं, कैरीचं लोणच्याचं कुठलाही मसाल्याचं पॅकेट घ्यायचं आहे आणि अर्धा किलोसाठी मी अर्ध पॅकेट वापरणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला गूळ किंवा साखरमध्ये मिक्स करून टाकणार आहे मी अर्धा किलोसाठी अर्धा किलोचं प्रमाण. आणि तेल इथे गरम झालेलं आहे, वाफ निघाली आहे. त्याच्यानंतर थोडीशी गॅस बंद करायचा आहे, थोडंसं तेल हलकंसं गार होऊ द्यायचं आहे. त्याच्यानंतर ज्या आपण मिरच्या कट केलेल्या होत्या त्या मिरच्या आपल्याला गरम तेलामध्ये सोडायच्या आहेत. अगदी जे वाफाळतं तेल होतं त्याच्यात सोडायचं नाही आहे आपल्याला मिरच्या आणि मसाला वगैरे, कारण ते करपण्याची शक्यता असते म्हणून. तर थोडंसं कोमट झाल्याच्यानंतर आपल्याला मिरच्या टाकायच्या. त्याच्यानंतर आपण जो मसाला घेणार आहोत तो मसाला आपल्याला तेलात टाकायचा आहे. तो मसाला करपू नये म्हणून लगेचच आपल्याला लिंबाचा रस त्याच्यामध्ये घालायचा आहे आणि लिंबाचा रस घातल्याच्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण हळद आणि आलं जे कापून घेतलं होतं ते आपल्याला त्या रसामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे.
तर गूळ आणि साखर मिक्स घेऊ शकता किंवा तुम्ही एकत्र म्हणजे एकच काहीतरी घेऊ शकता. म्हणजे तुम्हाला साखर घ्यायची तर साखर किंवा गूळ घ्यायचं तर गूळ. तर मी अर्धा किलो मिक्स म्हणजे पाव किलो साखर आणि पाव किलो गूळ असं मिक्स करून घेतलेलं होतं. तर याची चव खूप छान लागते, म्हणून मी नेहमी लोणच्यामध्ये म्हणजे हळदीच्या लोणच्यामध्ये मिक्स गूळ आणि साखर वापरते. तर लिंबाचा रस आणि हळद सगळं मिक्स करून झाल्याच्यानंतर आपल्याला गूळ साखर त्याच्यामध्ये एकत्र करून घ्यायची आहे. व्यवस्थित एकजीव केल्याच्यानंतर आपल्याला लगेचच मीठ घालायचं त्याच्यामध्ये. तर अर्धा किलो हळदीसाठी मी इथे आईंनी अंदाजे मीठ टाकलं याच्यामध्ये, पण 50 ग्रॅम मीठ आहे. तर बारीक जे मीठ वापरलं आहे मी ते 50 ग्रॅम मीठ वापरलं आहे. तर मीठ टाकल्याच्या नंतर छान असं मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर बघा तुम्ही कलर इतका सुंदर आला आहे आणि टेक्स्चर पण खूप छान आलं आहे, अगदी पातळ पण नाही घट्ट पण नाही. आणि थंड झाल्याच्यानंतर आपल्याला एका स्टीलच्या पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आहे.
The next day.
दुसऱ्या दिवशी आपण स्वयंपाक केल्याच्यानंतर म्हणजे पोळ्या केल्याच्यानंतर जेव्हा आपला तवा गरम असतो अशा तव्यावरती हे पातेलं ठेवायचं आहे. असं 2-3 दिवस ही प्रोसेस करायची आहे आणि पूर्ण तळापासून एक दोनदा दिवसातून आपल्याला असं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं लोणचं अगदी व्यवस्थित असं मुरतं. तर तेलाचं आणि मिठाचं प्रमाण जर योग्य घेतलेलं असेल लोणच्यामध्ये तर हे लोणचं वर्ष 2 वर्ष सहजरित्या टिकू शकतं. तुम्ही बघू शकताय लोणचं छान असं मुरलं आहे, कलरसुद्धा खूप छान आला आहे, तेल आलंय वरती मस्त असं. आणि हे खूप छान होतं लोणचं, खायला खूप छान लागतं चटपटीत असं. आणि हिवाळ्यात खाणं तर खूपच चांगलं असतं. तर त्यासाठी हे नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.